नमस्कार, मी Ashwini, Ashwini fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. 29 साईजचा फोर टक्स ब्लाऊज आपण कसं कटिंग करायचं ते काल पाहिलं होतं अखंड क्रॉसपट्टीसहित. आज आपण पाठीमागचा भाग कसा कट करायचा ते पाहणार आहोत. सर्वप्रथम आपण हे पाहूया की फोर टक्स ब्लाऊजसाठी पिसाची घडी कशी टाकायची. हा आपला ब्लाऊज पीस आहे. आपल्याला हा पूर्ण उघडून घ्यायचा आहे. हा समोरचा काट आहे आणि ही उघडी बाजू आहे. पाहू शकता अशा पद्धतीने अर्ध्यातून पिसाची घडी करायची आणि बाकीचा समोरचा जो भाग आहे तो बाहीसाठी एक्स्ट्रा ठेवायचा. अशा पद्धतीने बंद बाजू आपल्या साईडने घ्यायची आणि नंतरच मापे टाकायची. हा बाहीसाठी कापड आपण एक्स्ट्रा ठेवलेला आहे समोरच्या साईडला आणि अर्ध्यामध्ये पीस फोल्ड करून घडी करून घेतलेली आहे सोयीच्या साईडकडून. पीस घडी करून टाकत असताना सोयीशी आणि उलटी साईड बघूनच टाकायची आहे. आता आपल्याला ब्लाऊजची रुंदी किती आहे त्याप्रमाणे घडी टाकायची. आपल्या ब्लाऊजची रुंदी आहे 7.5 इंच प्लस 1.5 इंच शिलाई मार्जिन म्हणजे 9.5 इंच. तर आपण तेवढ्याच आकाराचा हा कापड घेतलेला आहे. आता आपल्याला ह्याच्यावरती आपल्या ब्लाऊजची उंची आणि बाकीचे मापं टाकायचे. आपल्या ब्लाऊजची तयार उंची आहे 12 इंच, तर आपण या ठिकाणी 13 इंच टाकणार आहोत. 13 इंच उंची आपल्याला टाकायची. 13ला आपण मार्किंग करून घेऊया. 13 इंच उंची घेतलेली आहे. ह्याच ठिकाणी आपल्याला 2.25 इंचाचा गळा टाकायचा आहे, कारण खूप छोट्या साईजचा हा ब्लाऊज आहे तर 2.25 इंच पुरेसा होतो. 2.75 इंच आपल्याला शोल्डर टाकायचा आहे, कारण कस्टमरचं तयार ब्लाऊजचं शोल्डर 2.25 इंचाचं आहे, तर मग आपल्याला 2.75 इंच घ्यायचं. 2.75 इंच शोल्डर घेऊन लगेच आपल्याला मोंढ्याचं माप टाकायचं आहे. या ठिकाणी आपण 5 इंचाचा मोंढा घेणार आहोत. 5 इंच मोंढा टाकायचा आहे आपल्याला. 5 इंच मोंढा टाकल्याच्या नंतर आपल्या ब्लाऊजची पूर्ण रुंदी आपल्याला टाकून घ्यायची आहे शिलाई मार्जिनसहित. अशा पद्धतीने 7.5 इंच आपली ही रुंदी आहे. मोंढा टाकून आपल्या ब्लाऊजची रुंदी टाकायची आणि नंतर शिलाई मार्जिन घ्यायचं. 7.5 इंच रुंदी आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन आपण घेणार आहोत, म्हणजे 9 इंच.
या ठिकाणी आपण मोंढा टाकूया. पाठीमागचा मोंढा आपल्याला 1.5 इंचाचा टाकायचा आणि मोंढ्याला आकार देऊन घ्यायचा. मोंढ्याला आकार आपण दिलेला आहे. आता आपल्याला पाठीमागचा गळा टाकायचा आहे. पाठीमागचा गळा टाकण्यासाठी आपल्याला मापाचा ब्लाऊज लागेल. त्या मापाच्या ब्लाऊजचा पाठीमागचा जो भाग असतो पाठीच्या पट्टीचा तो अशा पद्धतीने फोल्ड करायचा आणि आपल्या ब्लाऊज पिसावरती ठेवून घ्यायचा आणि त्याच्यावरती फक्त अर्धा इंच शिलाई मार्जिनसाठी एक्स्ट्रा घ्यायचं आणि गळ्याचं मार्किंग करायचं. अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचं शिलाई मार्जिनसाठी, कारण खालच्या कमरेच्या पट्टीला अर्धा इंच लागतं, त्यामुळे अर्धा इंच घेतला आपण. आणि आता आपण गळ्याचं मार्किंग करायचं. अगदी सोपी पद्धत आहे ही गळ्या कटिंग आणि मार्किंगची. आता आपल्याला गळ्याचा पूर्ण ड्रॉप तयार करून घ्यायचा. अगदी छोटूसा ब्लाऊज आहे हा. व्यवस्थित गळ्याला मार्किंग करून घ्यायची, कारण छोट्या मापाचा ब्लाऊज असल्यामुळे थोडा जरी गळा मोठा झाला तरी गळा फाकू शकतो किंवा कस्टमरचा ब्लाऊज बिघडू शकतो. त्यामुळे अगदी व्यवस्थितपणे छोट्या ब्लाऊजचा गळा मार्किंग करायचा. मोठ्या साईजचा ब्लाऊज असेल तर थोडाफार कमी जास्त झाला तरी काही हरकत नाही. आता आपल्याला गोलाकार देऊन घ्यायचा आहे गळ्याला. आता आपण खालच्या साईडला पण पूर्ण रुंदी टाकून घेऊया. 9 इंच, 7.5 प्लस 1.5 इंच हे आहे आपलं शिलाई मार्जिन. हे आपलं 1.5 इंच शिलाई मार्जिन आहे आणि अलीकडची आपली आहे ब्लाऊजची पूर्ण रुंदी. तर अशा पद्धतीने आपलं हे 29 साईजच्या फोरटक्स ब्लाऊजचं पाठीमागच्या भागाचं पूर्ण मार्किंग झालेलं आहे. पाहू शकता 1.5 इंच आपण शिलाई मार्जिन घेतलेला आहे. आपला हा गळा आहे 7.75 इंचाचा, शोल्डर आहे 2.75 इंच, मोंढा आहे 5 इंच आणि रुंदी आहे 13 इंच. तर मग अशा पद्धतीने फोरटक्स ब्लाऊजच्या पाठीमागच्या भागाचं आपण हे मार्किंग केलेलं आहे. आता आपण ह्याचं कटिंग करून घेऊया. गळ्याचं कटिंग आपण ब्लाऊज शिवत असताना करणार आहोत. तर मग आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की मला कमेंट करून सांगा. तुम्ही व्हिडिओ पाहता पण कमेंट करत नाही. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा आणि Ashwini fashion या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा, कारण असे खूप सारे इंटरेस्टिंग व्हिडिओ तुम्हाला माझ्या चॅनलवरती पाहायला मिळणार आहेत.
अशा पद्धतीने पाठीमागच्या भागाचं हे पूर्ण कटिंग आपलं झालेलं आहे. गळ्याचं कटिंग आपण ब्लाऊज शिवत असताना करणार आहोत. तर मग हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून कळवा आणि Ashwini fashion या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.